नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. यामुळे तिकीट वाटपासाठी कमालीची रस्सीखेच पाहायला मिळते. उमेदवार ठरवताना नेत्यांच्या नाकी नऊ आलेले आहे. सांगलीत आता उमेदवारी मिळण्याबाबतीत सर्वत्र संशयाचं वातावरण निर्माण झालं. असाच एक प्रकार आज सांगलीत दिसून आले.
तिथं घेतलं, काय म्हणतात त्याला,
सांगली महापालिकेतल्या प्रभाग क्रमांक अकरा या ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव असणाऱ्या जागेवर भाजपाचे एक आक्रमक लढाऊ कार्यकर्ते दीपक माने यांच्या पत्नी प्रतिभा माने इच्छुक होत्या.
दखल तर घेतली निदान की तुमचं मी तुम्ही आभारी जातीविषयी दखल तर निदान घेतली. अहो असं परिस्थिती झाल्या, पहिलं दहा दहा वेळा पन्नास वेळा पाठिंबा लागत होते मोर्चा आंदोलन हे बैठका घ्यायला आमच्या, आणि आज साधं आमचं
तथापि बातमी अशा बाहेर आली की या प्रभागाची उमेदवारी त्यांना न मिळता कोण्या अन्य नवख्या अशा उमेदवाराला तेथून तिकीट देण्यात आले.
थोडं गणेश, थोडं
या बातमीने उद्विग्न होऊन दीपक माने आपल्या पत्नीसह सांगलीचे भाजपचे आमदार सुधीर गाडगीळ यांच्या कार्यालयात पोहोचले आणि त्यांनी तेथे विचारणा केली.
थांब, जाऊ नको.
आमदार सुधीर गाडगीळ यांच्याशी फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण ते उपलब्ध न झाल्याने दीपक माने यांनी त्यांच्या कार्यालयातच जमिनीवर ठिय्या मांडून आंदोलन सुरू केले.
सरक सरक सरक.
यावेळी बोलताना ते एवढे भावनाविवश झाले होते की आपली उमेदवारी डावलल्याच्या भावनेने त्यांना अक्षरशः रडू कोसळले. अश्रू अनावर होऊन ते रडू लागले. यावेळी उपस्थित असलेल्या भाजपाचे नेते पृथ्वीराज पवार यांनी त्यांचे सांत्वन करत त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला.
हे जरा मागे बारकी.
पण उमेदवारीवरून सध्या सांगलीत मात्र आता टोकाचा संघर्ष पाहायला मिळतो आहे.
आपल्या मुलाखती झाल्या आपल्या मुलाखती.
नमस्कार, मी प्रतिभा माने. आम्ही दोन हजार चौदापासून बी जे पीचं एकनिष्ठपणाने काम करतो आहे आणि आता महापालिका निवडणुका आलेल्या आहेत आणि दोन हजार.